विमानतळ परिसरातील कस्तुरबा नगर येथील सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी भेट देत आशीर्वाद घेतले.
विमानतळ परिसरातील कस्तुरबा नगर येथील सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठाला सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी भेट देऊन मठाचे संस्थापक श्री ईश्वरानंद अप्पाजी आणि मठाचे मठाधिपती श्री अभिनव शिवपुत्र अप्पाजी यांचे शुभाशीर्वाद घेतले. दरम्यान लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी अप्पाजींचे आशीर्वाद घेतले होते. त्यावेळी ईश्वरानंद अप्पाजी यांनी आमदार प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असे संकेत दिले होते. त्या पार्श्वभूमीवर ही भेट घेण्यात आली. या प्रसंगी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, काँग्रेसचे नेते सुरेश हसापुरे, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, महादेव कोगनुरे आदींची उपस्थिती होती. यावेळी मठाचे संस्थापक ईश्वरानंद अप्पाजी आणि मठाधिपती अभिनव शिवपुत्र अप्पाजी यांनी नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांचा महात्मा बसवेश्वरांची मूर्ती देऊन सन्मान केला. सोलापूर शहराच्या शैक्षणिक, सामाजिक, औद्योगिक, धार्मिक अशा अन्य क्षेत्रांमध्ये प्रणिती शिंदे यांनी कार्य करावं यासाठी आमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी सदैव असल्याचं मठाचे संस्थापक ईश्वरानंद अप्पाजी यांनी यावेळी आशीर्वचन केलं.